साक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <laughs> काळजी करू नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार चंद्रकांत सलमान खान करून टाका सगळे घरात आणि खराब आले सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू कळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या सगळे गेल्यानंतर आगे आकारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तुम्ही राहा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटीदार दरबारात घालावं लागते नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या जय माधुरी करिश्मा डिम्पल पोस्ट हाय लय सिंपल हा गे अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवरेला संके आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको पारी तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चूप

मागा पुढं पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे पोपतील तुझ्यावर पता <laughs> <लाएना? laughs>